हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं जवळजवळ 20 गावचे या ठिकाणी 42 गावचे या ठिकाणी सरपंच, डेप्युटी सरपंच आणि सर्व सदस्य, सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी गेले 2-3 महिन्यापासून थोड्या थोड्या बाईट येतात, हद्दवाढ हद्दवाढ हद्दवाढ. ते प्राधिकरण सक्षम करावं आणि ग्रामीण भागातली सर्व गावं पहिल्यांदा जर सक्षम झाली तर गावातल्या लोकांनी म्हणायला पाहिजे की आम्ही स्वतःहून तुमच्याकडे आता येतो.
गावाला कुणालाही विचारत न करता काही करायचं नाही. सगळ्या गावांचा 100% विरोध आहे. म्हणजे असं कोण म्हणत असेल की आम्हाला कोल्हापूरच्या
कोल्हापूर शहराच्या हद्दवाढी संदर्भात मागच्याच आठवड्यामध्ये एक बैठक झाली होती आणि सातत्याने त्या प्रश्नासाठी आग्रही असणारे कोल्हापूर महानगरपालिकेतील सर्वपक्षीय कृती समिती, सर्व नागरिक या लोकांचा सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. त्याबाबत सर्वच प्रमुख नेत्यांशी आणि त्या भागातल्या किंवा त्या ज्या हद्दवाढ व्हायच्या त्या सगळ्या त्या विभागातल्या प्रमुख सरपंच महोदय आणि सन्मान्य लोकप्रतिनिधींच्या बरोबरची बैठक घेणं अपेक्षित आहे. आज DPTCची मीटिंग आहे, परंतु DPTCच्या मीटिंगच्या पूर्वीच या हद्दवाढ करण्याबद्दलच्या विरोधाला जे सर्व गावांनी विरोध केला त्या सगळ्या लोकांनी आज आम्हाला निवेदन दिलंय. या सर्व निवेदनाचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. हद्दवाढ व्हायला पाहिजे, परंतु ती सगळ्यांच्या विचारानं व्हायला पाहिजे. त्यामुळे लोकप्रतिनिधींना, स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन आपण याबाबत योग्य तो मार्ग काढणं उचित होईल. त्या पद्धतीचाच निर्णय आम्ही घेऊ.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.